जय शिवराय मित्रांनो, कोकणी देव या चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बऱ्याच दिवसांनी एक नवीन ब्लॉग घेऊन येतो आहे. आज आपण जाणार आहोत कोल्हापूरला जोडणारा एक कोकणातून नवीन घाटमार्ग आहे. तो घाटमार्ग बघण्यासाठी आपण जाणार आहोत आणि आपल्यासोबत आहे आपला जिवलग मित्र असा कौस्तुभ ढवळ आणि तोच आपला एक रायडर आहे. आला आता त्याच्यासोबतच आपल्याला जायचं आहे. बघूया आपण काय काय बघायचं आहे तिथे जाऊन.
जय शिवराय मित्रांनो.
किती किलोमीटर तो घाट आहे हो?
6 किलोमीटर.
6 किलोमीटर.
बरोबर आहे ना?
मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत आणि जिथे घाटाचा शेवट होतो, त्या घाटाचा शेवट होतो तिथे आपण आलेलो आहोत. हे बघा, हे काम झालेलं आहे अर्धवट आणि आपण इथे हे घाटाचा शेवट येतो. इथून कोल्हापूर जिल्हा एक 7 किलोमीटर दूर आहे. कधी मित्रांनो, कधी या घाट रस्त्याला आलात तर इथून तुम्हाला सोनगड हा किल्ला जवळ पडेल. हा समोर दिसतोय हा सोनगड किल्ला आहे. इथून तुम्हाला कमीत कमी चालत जायला एक अर्धा पाऊण तास लागतो. आलात तर नक्की भेट द्या सोनगडाला. सुंदर असा शिवरायांचा सोनगड आहे आणि गडावर गेला तर तिथे तुम्हाला तोफा वगैरे पाहायला मिळतील. आणि गडावर जाण्यासाठी ही वाट आहे, ती वाट दाखवतो तुम्हाला. सुंदर असा किल्ला आहे, पण लोकांना अजून हा किल्ला माहीत नाही कदाचित, आणि ज्या लोकांना माहिती आहे पण इथे येणं जाणं कमी असल्यामुळे लोक कमी येतात इकडे. हल्लीची या गडावरती एक तोफ सापडली, ती तोफ दुर्गमावळा प्रतिष्ठान कोल्हापूर यांच्या वतीने ती वर काढण्यात आलेली. हा बोर्ड आहे, आलात तर नक्की भेट द्या सोनगडाला. आणि या सोनगडाला जाण्यासाठी इथून ही वाट आहे, घाटमातेच्या पायथ्याशी हा घाटाचा रस्ता आहे. आणि इथून गेलात की सोनगडासाठी जाण्यासाठी रस्ता आहे. बघू हा घाट कधी पूर्ण होतोय. घाट झाला तर चांगलीच गोष्ट आहे. मित्रांनो, आता आपल्या ब्लॉगचा शेवट होतोय आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्की लाईक करा, आणि चॅनल सबस्क्राईब करा.
शेअर करा
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय शिवराय.